Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
पक्षाचा बोगस मतदान काढून टाका, बोगस मतदान काढून टाका, काढून टाका, काढून टाका. बघतात काय? अरे बघतात काय?
दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी नाशिक रोड इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर बाबासाहेबांना अभिवादन करून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मतदानासाठी जगात कुठेही न वापरल्या जाणाऱ्या ई व्ही एम मशीनचा वापर बंद करा, मतदान पत्रिकेवर मतदान घ्या, बोगस व दुबार नावं वगळून मतचोरी थांबवण्याकरता स्वाक्षरी मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेच्या माध्यमातून हजारो नागरिकांच्या सह्या या घेण्यात आल्या आहेत. स्वाक्षरी मोहिमेचा उद्देश म्हणजे सदोष मतदार याद्या दुरुस्त करा, मतदानामध्ये होणारी मतचोरी बंद करा, संशयित मतदान प्रक्रिया बंद करा, तसंच पारदर्शक पद्धतीनं मतदान राबवा, लोकशाही वाचवा, संविधान वाचवा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सह्यांची मोहीम राबवण्यात आली. यावेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कामगार नेते जिल्हा सरचिटणीस हिरामन तिलोरे, कॉम्रेड राजेंद्र हेगडे, प्रल्हाद मिस्त्री, प्राध्यापक डॉक्टर मिलिंद वाघ, स्वरूप वाघ, अंकुश दिंदळे, विजय गांगुडे, शिवाजी फलके, पांडुरंग बिन्नर, सतीश शिंगाडे, काशीनाथ मसाळ, इब्राहिम शाह, राजेंद्र तेलोरे, दत्तात्रय फालके, संतोष धांडे, सखाराम साठे, रखमाजी नागरगोजे, एकनाथ साबळे, रामदास घारे, पंढरीनाथ वारुंगसे, सोमनाथ खैरनार, निलेश बोरसे, विनोद आहेर आदींसह नागरिकांनी मोठ्या संख्येनं या स्वाक्षरी मोहिमेला आपला पाठिंबा दर्शवला. सदरची मोहीम ही संपूर्ण जिल्ह्यात सातत्यानं सुरू राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जे महा अ, अ, महानगरपालिकामध्ये ज्या मतदार याद्यामध्ये जे दुबार मतदान आणि बोगस मतदान या हजारो पटीने हजारो संख्येने वाढवलेलं आहे, ह्यासाठी महाराष्ट्रभर या स मार्क्सवादी कम्युनिस्टच्या वतीने ह्या दुबार नावे आणि बोगस मतदान हे याद्यामधून काढून टाकावे. आणि ह्या ज्या मतदार याद्या आहे हा आत्ता बोगस मतदान गेली दहा वर्षापासून या अशा पद्धतीने बी जे पी सरकार इलेक्शन जिंकत आहे. म्हणजे बोगस मतदान, ई व्ही एम मशीन अशा पद्धतीचा वापर करून, पैशाचा वापर करून अशा पद्धतीने मतदार जिंकले जात आहे. परंतु लोकशाहीला याच्यापासून मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि लोकशाही खतम करण्याच्या मार्गावर आहे.
News bureau, Daksh police news, Nashik.